नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे छोट्याशा भुकेसाठी मस्त चटपटीत अगदी 5 मिनिटात तयार होणारे मुलांच्या खूप आवडीचे व गॅसची गरज अजिबात न लागणारे म्हणजे मोनॅको बिस्किटांचे सॅण्डविच बनवणार आहोत. सॅण्डविच म्हटलं की खूप साऱ्या भाज्या लागतात, खूप व्याप असतो, तर असं काही नाही, अगदी कमी साहित्यात बनणारे हे सॅण्डविच आहे. तर आजचे हे सॅण्डविच माझे दोन्ही भाऊ आणि वहिनी बनवत आहेत, त्यामुळं आजचा हा मस्त असा चटपटीत बेत तयार होत आहे. तर आम्ही खायला तर उत्सुक आहोतच, सोबत मी तुमच्यासोबतही शेअर करते. तर त्यासाठी इथे घेतलेला आहे थोडासा बारीक चिरलेला कांदा, त्याचसोबत म्हणजे अर्थातच मोनॅको बिस्किट्स, तसेच बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असं हे साहित्य घेतलेलं आहे, खूप कमी साहित्य वापरलेलं आहे. त्याचसोबत इथे थोडासा चाट मसाला आणि सॉससुद्धा घेतलेला आहे. तर एका बिस्किटावर थोडासा कांदा घालायचा आहे. या बिस्किटाला थोडासा सॉस लावून घेतला तरीही चालेल. तर त्यावरती आता थोडासा टोमॅटो घालायचा आहे. तर आवडीप्रमाणे कांदा आणि टोमॅटो आपण इथे वापरू शकतो. त्यानंतर आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता त्यानंतर दुसरं एक बिस्किट घ्यायचं आणि यावरती थोडासा सॉस लावायचा. इथे आपण थोडंसं मेयोनीज किंवा चीज वापरलं तरीही चालेल. तर बिस्किटाला सॉस लावून घेतल्यानंतर यावरती आता आपण थोडासा चाट मसाला घालायचा आहे व त्यानंतर हे दुसरं बिस्किट यावरती ठेवून द्यायचं. तर मस्त आणि चटपटीत असं हे सॅण्डविच इथे तयारसुद्धा झालेलं आहे. आणि बघू शकता हे सॅण्डविच इथे असं तयार करून ठेवलेलं आहे. मुलांना तर खूप आवडतं. तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा हे खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही माझ्या भावांनी आणि वहिनीने केलेली recipe? जर recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe.